स्वतःच्या हक्काचं घर हे स्वप्न महाराष्ट्रातली अनेक कुटुंब पाहतात आणि हेच स्वप्न पूर्ण करण्यासाठी खूप महत्त्वाची योजना आहे रमाई आवास घरकुल योजना. तर आज आपण एकदम सोप्या भाषेत जाणून घेऊया की ही योजना नेमकी काय आहे, ती गरजू कुटुंबांना कशी मदत करते आणि सगळ्यात महत्त्वाचं, याचा लाभ कसा घ्यायचा. तर मग पहिला प्रश्न येतो की ही रमाई आवास योजना म्हणजे नेमकं काय आहे, कोणासाठी आहे ही योजना? चला, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधूया आणि योजनेचा प्रत्येक पैलू नीट समजून घेऊया, म्हणजे मनात कोणतीही शंका उरणार नाही. ठीक आहे, तर आपण काय काय पाहणार आहोत याची ही एक छोटीशी झलक. आधी योजनेची ओळख करून घेऊ, मग पात्रता, मिळणारी आर्थिक मदत, काही महत्त्वाचे नियम आणि शेवटी अर्ज कसा करायचा ते पाहू. चला तर मग सुरू करूया. चला तर मग सुरुवात करूया अगदी मुळापासून. म्हणजे ही योजना नक्की कोणी सुरू केली आणि तिचा मुख्य हेतू तरी काय आहे हे आधी समजून घेऊ. तर बघा, ही योजना आहे महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय विभागाची. एक खूप महत्त्वाचा उपक्रम आहे हा आणि याचा उद्देश अगदी सरळ आणि स्पष्ट आहे. तो म्हणजे ग्रामीण भागात राहणाऱ्या अनुसूचित जाती आणि नवबौद्ध समाजातील ज्या गरजू कुटुंबांकडे स्वतःचं घर नाही, त्यांना एक सुरक्षित, पक्क आणि स्वतःच्या मालकीचं घर मिळवून देणं. ठीक आहे, योजनेचा उद्देश तर कळला, पण आता पुढचा महत्त्वाचा प्रश्न, या योजनेचा लाभ नक्की कोणाला मिळू शकतो, म्हणजे यासाठी पात्र कोण आहे? चला पाहूया. ही योजना प्रामुख्याने दोन विशिष्ट सामाजिक गटांसाठी आहे. एक म्हणजे अनुसूचित जाती म्हणजेच SC प्रवर्गातील कुटुंब आणि दुसरं म्हणजे नवबौद्ध कुटुंब, ज्यांच्याकडे स्वतःचं पक्कं घर नाही, त्यांना आधार देण्यासाठी ही योजना खास तयार केली आहे. बरं, समजा कोणी पात्र असेल तर घरासाठी सरकारकडून मदत किती मिळणार? हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे, नाही का? तर चला आता या आर्थिक मदतीचा सगळा तपशील समजून घेऊया. इथे एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे. ही जी मदत आहे ना, ती तुम्ही कुठे राहता यावर अवलंबून आहे. म्हणजे बघा, जर सर्वसाधारण ग्रामीण भागात घर बांधायचं असेल तर मिळतात ₹1,20,000. पण जर कोणी डोंगरी किंवा नक्षलग्रस्त भागात राहत असेल तर तिथल्या अडचणी लक्षात घेऊन ही रक्कम वाढवून ₹1,30,000 करण्यात आली आहे. आणि थांबा, हे एवढ्यावरच थांबत नाही. घरासोबतच स्वच्छतेची सोय असणं किती महत्त्वाचं आहे, नाही का? म्हणूनच स्वच्छ भारत मिशन अंतर्गत शौचालय बांधण्यासाठी वरून अजून 12,000 रुपयांची मदत दिली जाते. म्हणजे घर आणि शौचालय दोन्हीची सोय होते. आणि हो, अजून एक मोठी मदत आहे. घर बांधताना मजुरीचा खर्च येतोच. तो भार हलका करण्यासाठी मनरेगा म्हणजे महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेतून लाभार्थ्याला जवळपास 90 ते 95 दिवसांची मजुरीसुद्धा दिली जाते. म्हणजे खर्चात आणखी बचत. चला, आता वळूया काही अत्यंत महत्त्वाच्या नियमांकडे. हे नियमच ठरवतात की कोणाला या योजनेचा लाभ मिळू शकतो. त्यामुळे हे नीट आणि काळजीपूर्वक समजून घेणं खूप गरजेचं आहे. इथे एक थोडासा तांत्रिक पण खूप महत्त्वाचा नियम आहे. बघा, केंद्र सरकारची 2011मध्ये झालेल्या सर्वेक्षणाची एक प्राधान्य यादी आहे. आता होतं काय की काही गरजू कुटुंब या केंद्रीय यादीत बसत नाहीत. मग अशा कुटुंबांना मदत कशी मिळणार, बरोबर? तर खास अशाच कुटुंबांसाठी महाराष्ट्र सरकारने ही रमाई आवास योजना सुरू केली आहे. सोप्या भाषेत सांगायचं तर जे केंद्राच्या योजनेत बसत नाहीत त्यांच्यासाठी हा राज्याचा एक मदतीचा हात आहे.
ठीक आहे, तर बाकीचे मुख्य निकष काय आहेत ते पाहू. पहिलं म्हणजे अर्ज करणारं कुटुंब कमीत कमी 15 वर्षांपासून महाराष्ट्रात राहत असावं. दुसरं, त्यांच्याकडे स्वतःचं पक्कं घर नसावं, म्हणजे ते बेघर असावेत किंवा एखाद्या कच्च्या पडक्या घरात राहत असावेत. आणि तिसरी अट, जी खूप महत्त्वाची आहे, त्यांनी प्रधानमंत्री आवास योजनेसारख्या दुसऱ्या कोणत्याही मोठ्या घरकुल योजनेचा लाभ घेतलेला नसावा. या योजनेतून जे घर बांधलं जाईल त्याच्यासाठी क्षेत्रफळाची एक अट आहे. हे घर कमीत कमी 269 चौरस फूट इतका असलंच पाहिजे, हे बंधनकारक आहे. आणि हे चित्र खरंच खूप काही सांगून जातं. ही योजना फक्त विटा सिमेंटचं घर नाही बांधत, तर एका कुटुंबाच्या सुरक्षित भविष्याचा पाया रचते. चला, आता आपण आलो आहोत सगळ्यात शेवटच्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या टप्प्यावर. समजा सगळे नियम आणि अटी पूर्ण होत असतील, तर मग अर्ज करायचा कसा? काय आहे प्रक्रिया? पाहूया. प्रक्रिया खरं तर खूप सोपी आहे, अजिबात किचकट नाही. सगळ्यात आधी आपल्या गावातल्या ग्रामपंचायतीमध्ये जायचं, तिथून या योजनेचा जो अधिकृत अर्ज आहे तो घ्यायचा, तो व्यवस्थित भरायचा आणि जी काही आवश्यक कागदपत्र आहेत ती जोडून तिथेच जमा करायचा. बस इतकंच. पण अर्ज जमा करण्याआधी काही कागदपत्र तयार ठेवावी लागतील. कोणती? तर अर्थातच व्यवस्थित भरलेला अर्ज, आधार कार्ड, बँक पासबुकची झेरॉक्स आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं, ज्या जागेवर घर बांधायचं आहे त्या जागेच्या मालकीचा पुरावा, म्हणजे जागेचा उतारा. ही सगळी कागदपत्र जवळ असली की काम एकदम सोपं होतं. म्हणूनच शेवटी असं म्हणता येईल की ही योजना फक्त एक निवारा देत नाही, ती एका कुटुंबाला स्थैर्य देते आणि त्यांच्या पुढच्या पिढीसाठी एक चांगलं भविष्य घडवण्याची संधी देते. आणि जाता जाता एक विचार करायला हरकत नाही की जेव्हा एखाद्या समाजातल्या प्रत्येक गरजू कुटुंबाला स्वतःचं सुरक्षित घर मिळतं, तेव्हा तो संपूर्ण समाज कसा बदलत असेल, तिथल्या लोकांच्या आयुष्यात, त्यांच्या भविष्यात काय फरक पडत असेल, यावर नक्की विचार करण्यासारखं आहे.